तर नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्व? मजेत ना? मी kokankar anil आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आणि आता शिमग्याची सुट्टी संपलेली आहे, आता आपण मुंबईला जाणार आहे मी. तर प्र परतीच्या प्रवासाला आता सुरुवात होईल. पण काय असतं माहिती आहे का, एकदा गावी येताना गावी जायची खूप ओ ओढ असते आणि निघताना मात्र खूप एकदम वाईट वाटतं की एवढा आनंद, हे सुख सोडून आपल्याला मुंबईला कामासाठी निघावं लागतंय, नोकरी धंद्यासाठी. तर चला, आता परतीचा प्रवास आहे. इथून मी माझ्या गाडीने जाणार आहे चिपळूणला. तर बघू तिथून एस टीचं तिकीट मिळालं तर जाणार आहे. पहिला मी संगमेश्वरला डेपोत बघेन तिकीट अवेलेबल आहेत का, त्याच्यानंतर बघू. एक तर ट्रेननी जाईन रात्री, नाहीतर मग एस टी. तर चला, आता आपला प्रवास सुरू झाला आहे. एस टी किंवा ट्रेन, गावी मुंबईला तर जायचंच आहे, ट्रेन किंवा एस टी जे भेटेल त्या, कारण ट्रेननी खूप गर्दी असते आणि ट्रेननी जाणं कठीण पडतं गर्दीतून. आणि आईला बाय बाय करून निघेन आता मी. तर आई पाणी भरते, <laughs> आई पाणी भरते. आता पाणी आलं आहे आमच्याकडे ना, दाखवतो. आई इकडे बघ. तर चला, आईचे गाण्यांचे व्हिडिओ जास्तीत जास्त बघा. आता अंधार आला चेहऱ्यावर हा असा बघ. आईचे जास्तीत जास्त व्हिडिओ गाण्यांचे बघा, शेअर करा, कमेंट करा. आता आल्यानंतर नवीन नवीन गाणी रेकॉर्ड करेनच. आता निघालोय, आता मुंबईला जाणार. आणि मग शिमग्यासाठी एकटाच आलो होतो आणि एकटाच एकटाच प्रवास, एकट्याचाच प्रवास असणार आहे. तर इथून आता गाडीने जाईन. इथे इथून गाडीने, गाडीतून मग बघू संगमेश्वरला तिकीट भेटली तर एस टीची. आणि हा समोर रस्ता दिसतोय लालवाला, एकदम बाजूलाच रस्ता आहे आपला, वाडीतून गेलेला जो रस्ता आहे तो तो एकदम बाजूलाच आहे.
ही पडवी आत्ता बांधून घेतलेली आहे आणि आता नवीन पाईपलाईन येणार आहे पा नल पाणी योजनेची. ते हे आम्ही चरी मारून घेतले. ॲक्च्युली चरी आधी मारलेली, नंतर योजना आली. मग आता कुठून नवीन पाईपलाईन जाईल काय सांगता येत नाही, बघू आता. आणि चला मग भेटत पुढच्या प्रवासाला भेटू आता. तर हा बुरंबी फणसवणे रस्ता आहे मित्रांनो, किती वर्षापासून असाच आहे, कधी होईल काय माहीत आता. खूप बेकार रस्ता आहे, एकदम एकदम खराब रस्ता आहे, खूपच खराब आहे एकदम. खड्डा खड्डा, पूर्ण खडीवरती आले. आणि हा टप्पा संपला की चांगला रस्ता येतो. हे बघा आता इथपर्यंत खराब आहे, गोरेवाडीपर्यंत, म्हणजे इथून चांगला रस्ता आहे. हा हा चांगला रस्ता आला एकदम टकाटक. आणि हे दुकान आहे विलास भवनचं दुकान, विलास गोरे. तर मित्रांनो आता देवरुख संगमेश्वर रोडला आहे. संगमेश्वर इथून चार किलोमीटर आहे. किती मस्त वाटतो बघा रस्ता. आजूबाजूला हा रस्ता एक मस्त रस्ता आहे एकदम. अशा रस्त्यावर डांबरीकरणाचा जो रस्ता असतो त्याच्यावर गाडी चालवायला खूप मजा येते. जेवढा कॉन्क्रीटवर नाही येणार, कॉन्क्रीटवर खूप गाडीचं नुकसान पण होतं, पण डांबरीकरण जो रस्ता आहे त्याच्यावर मस्त वाटतंय बघा. झाड बघा, ओ हो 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 हो. चला आता संगमेश्वरला बघूया तिकीट भेटते काय. तर मित्रांनो संगमेश्वरला गेलो होतो एस टी डेपोत, पण काय तिकीट काउंटर बंद होतं कारण काम चालू आहे. आणि आता आरवली क्रॉस केले, रस्ता अपूर्ण आहे पण टोल नाका आ करून वाट बघतोय, पैसे गिळायचे कसे. हे बघा टोल गेट पुढे आहे, रस्ता अपूर्ण आहे पण टोल नाका तयार.
इथे हॉटेल झालंय मस्त. आणि ही आपली लाल परी नवीन बस आहे, रत्नागिरी मुंबई बस पण नवीन आहे. आणि हा टोल नाका आला बघा आरवलीतला. मला वाटतंय मनसेने विरोध केल्यानंतर हा चालू होणार होता बहुतेक. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने विरोध केल्यानंतर हा रस्ता अजून टोल नाका अजून चालू नाही झालाय, नाही तर कधीच हे लुटायला तयार झाले असते. चला आता चिपळूण स्टँडला जाऊन बघतो तिकीट भेटते काय, नाहीतर आपली रेल्वे हायच. चला व्हिडिओ स्किप करू नका, बघत राहा.
तर नमस्कार मंडळी, मी पोचलो आहे चिपळूण एस टी डेपो आणि अनाउन्समेंट चाललं आहे. गावी आल्यानंतर एस टीची अनाउन्समेंट ऐकून गावी आल्यासारखं वाटतं आणि लोक एस टी पकडण्यासाठी धावत असतात इकडून तिकडून. आणि हा एस टी डेपो आहे जो काम रखडलं होतं ते आता काम चालू झालेलं आहे. जरा बघून बरं वाटलं, कारण भरपूर वर्ष हा एस टीचं काम राहिलं होतं डेपोचं. ते आता ही लाल परी बघा. आणि सीझन असेल होली गणपती, गाड्या भरपूर असतात डेपोत. आणि मी असाच वाट काढत काढत चाललोय आरक्षण खिडकीकडे. आणि मी पोचलो तर तिथे गर्दी होती थोडी, तिकीट मिळाली नाही. परत फिरलो तर बघतो तर शिवशाही आली. वा, अशा बस पाहिजेत यार एस टीला. आणि ह्या आता नवीन आलेत. तर मी बाहेर निघालो, बाहेरचा जरा तुम्हाला परिसर दाखवतो. दोन्ही साईडला रिक्षा स्टँड आहे. आणि मी निघालो आता चिपळूण रेल्वे स्टेशन.
नमस्कार मित्रांनो, तर पोचलो आता रेल्वे स्टेशनला, कारण एस टीची तिकीट अवेलेबल नाही आहे. चिपळूण रेल्वे स्टेशनला आता आलो आहे. बघतो जन जनशताब्दीची जे जनरलची तिकीट मिळाली तरी चालेल. आणि आपल्याकडे काय दोन बॅगा आहेत ह्या, एक छोटी आणि एक ही, आणि एक आईची भेट तांदळाची गटली.
हा रेल्वे स्टेशनला जाऊन बघतो तिकीट अवेलेबल आहे की नाही. चला भेटू नंतर परत पुन्हा रेल्वे स्टेशनला. तर मित्रांनो तिकीट भेटले जनशताब्दीचे आहे पावणे आठ वाजता चिपळूण दादर वेटिंग तिकीट भेटले. बघू आता रेल्वे स्टेशनला आलो होतो, आता घरी जातो, जेवतो बिवतो आणि मग बघू संध्याकाळी. चला व्हिडिओ स्किप करू नका, बघत राहा. हे रेल्वे स्टेशनचा बाहेरचा हे आहे परिसर. चला नवीन नवीन व्हिडिओ टाकत राहीन.
आणि मी पोचलो आहे चिपळूण रेल्वे स्टेशनला. बघतो तर गर्दी दिसत होती खूप. तेवढ्यात ट्रेन आली. वा, ट्रेन आल्यानंतर पब्लिकची गडबड, धावाधाव, कुठल्या डब्यात आहे तिकीट, कुठला डबा आहे माझा, ही सर्व गडबड असते. ट्रेनमध्ये बघितल्यानंतर वाटलं की हा ट्रेन खाली आहे, एवढी पण गर्दी नाही आहे, आपल्याला चढायला भेटेल. तर मी आरामशीर व्हिडिओ करत राहिलो. सर्वांना आधी जाऊ दिला, नंतर आपले तांदळाची गटली आणि बॅग घेऊन व्हिडिओ बंद करून तयार झालो. एवढी पण गर्दी नव्हती, पण बरं झालं मी आलो चिपळूणला आणि ती जनशताब्दी, आणि गर्दी कमी होती खूप, आरामशीर लोक बसली होती. आणि काय मध्ये दोन चार दोन चार लोक अशी उभी होती, काही लोक दरवाज्यात बसले होते. आणि मी तांदळाची गटली नेली होती, त्याच्यावर बसून चांगला सुखाचा प्रवास केला आणि मी पोचलो ठाणे स्टेशनला. आल्यानंतर बघतो चाकरमानी सर्व उतरत होते आणि घरी जायची लगबग सुरू होती. आणि अनाउन्समेंट ऐकल्यानंतर वाटलं की ठाण्याला मी पोचलो. आणि चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.
नमस्कार मंडळी. आणि प्रवास सुखाचा झाला जनशताब्दी आणि खूप साडेबाराला मी घरी पोचलो. आणि सर्वांचे आभार मानेन, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच सपोर्ट करत राहा. आणि जनशताब्दीचा प्रवास खूप चांगला होता आणि गर्दी पण नव्हती. ठाण्याला साडे अकराला आली गाडी आणि साडेबाराला घरी पोचलो. चल thank you सर्वांनी व्हिडिओला व्हिडिओ बघितल्याबद्दल आभार मानतो आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.